कृष्णा नदीवरील बंधाऱ्यावर सांगलीवाडीकडील बाजूला सेल्फी घेताना तोल गेल्याने तीन दिवसापूर्वी मोईन मोमीन आली कोल्हापूर जिल्ह्यातील शिर्टी येथील मृतदेह आढळून आला तब्बल अठ्ठेचाळीस तासांचा रेस्क्यू ऑपरेशन राबवण्यात आलं स्पेशल रेस्क्यू फोर्स आयुष हेल्पलाईन टीमचा या शोध मोहिमेत सहभाग होता अधिक माहिती अशी की मोईन हा बॉक्सिंगचा प्रशिक्षक होता सांगलीतील एका मुलीसोबत तीन दिवसापूर्वी कृष्णा नदी काठावर आला, हुता। सांगली नदी आला। होता सांगलीवाडीच्या बाजूने तो चालत नदीवरील बंधाऱ्यावर आला तेथेच तो सेल्फी घेत होता मोबाईलवर सेल्फी घेताना मोहीन नदीपात्रात पडला याबाबत सांगली शहर पोलिसांना माहिती मिळताच ते घटनास्थळी आले स्पेशल रेस्क्यू फोर्स आयुष हेल्पलाईन टीमने बोटीतून शोध घेतला मात्र मिळून आला नाही काल सकाळी पुन्हा शोध मोहीम राबवण्यात आली म्हैसाळ बंधारा हरिपूर येथून पुन्हा बंधाराजवळ शोध घेण्यात आला पाण्याचा प्रवाह वाढल्याने शोध मोहिमेत अडथळा निर्माण होत होता आज सकाळी पुन्हा शोध मोहीम राबवण्यात आली कोल्हापूर जिल्ह्यातील शिर्टी येथील नदीपात्रात एक मृतदेह तरंगत असल्याची माहिती पथकाला मिळाली तातडीने पथक घटनास्थळी दाखल झालं मृतदेह पाहण्याबाहेर काढला मृतदेह पाण्याबाहेर काढला त्यावेळी हा मृतदेह मोईन याचा असल्याचं स्पष्ट झालं अठ्ठेचाळीस तासानंतर वाहून गेलेल्या तरुणाचा मृतदेह कोल्हापूर जिल्ह्यात आढळून आलाय मोहिमेत अमीर नदाफ कैलास वडर महेश गवाने योगेश आवटे